माय बाई, बायकोचा फोन उचलून नाही राहिले हे. हा <laughs> श्यामजी, राग आला वाटते लय जास्त. रिंगाई चालली इतकी तरी उचलत नाही आहे श्यामजी. काय झालं काय नाही तर काय माहीत, राग आला असून बाई त्याले.
हॅलो, हा बोल ना, बोल बोल बोल, तू बोलायचंच काम कर. कधी येतो घरी गिरी? घरी गिरी येत नाही का? हा कधी येऊ घ्याले तुले?
अरे <laughs> येईन ना ना, काय इकडंच राहणार आहे मी श्यामजी, येणार ना, येणार नाही तर का. थांब ना आता दोन एक दिवस.
तुम दोनच दिवस? ते काही नाही, मी उद्या सकाळी येऊन राहिलो तुला घ्याली. तू येऊन जाय लवकर, तयारी करून ठेव, मी सकाळी येतो तुला घ्याली.
नाही नाही जी, <laughs> उद्या सकाळी नका येऊ, अं, बुधवारी ये जा तुम्ही, बुधवारी बुधवारी ये जा, म- बुधवारी ये तुम्ही.
हा तू सांगतो मी. हा मग शिकव शिकव नको तू. हा बुधवारी येतो, बुधवारी येतो. हा आजची तारीख किती आहे? दोन तारीख आहे. आज दिवस कोणता आहे? शनिवार आहे. स- रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, बापा बापा, म्हणजे चार पाच दिवस अजून. हा नाही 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 चार पाच दिवस दिवस काही नाही, मी उद्या सकाळी येतो.
आजी आई थांब म्हणते, बाबा आई थांब म्हणते, अं, म्हणून थांबली आहे मी. अं, राहू दे ना आता बुधवारपर्यंत, बुधवारी येतो न- यो येतो न मी. बाबा ये आणून देऊन राहिले बुधवारी.
नाही नाही म्हटलं मी ना, नाही म्हटलं श्वेता, तू घरी ये. उद्या सकाळी मी येतो. सांग सर्वेले घरी मी येत आहे म्हणून, आजोबा येत आहे म्हणा घ्याले सांगतो मी येतो उद्या तुला घ्याले. तू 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 समजत का मी श्वेते? तू कशी मी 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 नाही मी नाही मी नाही तू बुधवार नाही, उद्या उद्या सकाळी सुची.
मी कशी म्हणू जी? हा श्यामजी, बुधवारपर्यंत थांब म्हणे आईनं, उद्याच जातो कसं म्हणू मी स्वतःहून? काही पण तुम्ही तर मला जा बा मंदातच टाकता, जा तिकडं.
जा बा जा बा, माझा तसं टाकता बा, जा बा जा बा, काय जा बा जा बा की नाही. तू सांग ते आईले फोन दे, नाही तर जाय बरं, जाय दे फोन. अं, मी मग बोलतो बरोबर, जा फोन दे.
राहू दे ना जी, राहू दे ना, जाऊ द्या श्यामजी, तुम्ही काहून असे करता? राहू दे ना मले अजून बुधवारपर्यंत येतो ना मी बुधवारी, काय इकडंच थोडी राहीन.
नाही म्हटलं तुला मी नाही म्हटलं ना श्वेता, हा नाही म्हटलं ना. आता तुझ्या रिझल्ट बी लागते ना. हा मग जाशील तू, रिझल्ट लागल्यावर तिथं पाहा लागते तुला कॉलेजमध्ये. तर तू येऊन जाय बरं घरी, तू येऊन जाय, तू येऊन जाय घरी. मी तुला उद्या सकाळी घ्यायला येतो, सगळं सांगून ठेव आणि उद्या सकाळी तयारी कर.
<laughs> तुम्ही ना आता लय जास्त करू राहिले बरं श्यामजी. <laughs> उद्या नाही, मी परवा येऊन राहिली, बुधवारपर्यंत नाही राहत मी, परवा येऊन राहिली. परवा एक आणि दादा आनंद येऊन राहिला मला, परवा परवा येऊन राहिली मी, मजा घेऊन राहिली होती तुमची.
असं असं परवा येऊन राहिली का? हा, ये ना परवा ये, परवा ये. सांगतो काय नाही मग बुधवारी येतो, बुधवारी येतो. नवऱ्याची मजा कुठं होती? हा तुला शोभते काय इकडं माय तुझ्या बहीण माय बहीण इकडं माय हालत बेकार आहे. हा रात्री घरी येऊ नाही वाटत. तू काय, तू मी तर उद्याच येणार होतो, पण आता जाऊ दे, तू अं, परवा येतो म्हणतो ना, तर ठीक आहे ठीक आहे. बोलते का मग राणी गिनी बोलते काय तुझ्यासोबत आता? हा का अजूनही फुगूनच आहे ते?
नाही नाही, बोलते ना वहिनी, बोलते बोलते, आता विसरणारच नाही त्यामध्ये, बोलणारच त्या. आजी नागपंचमीच्या दिवशी भल्ले नाटकं केली ते ना, बीमार आहे बीमार आहे बीमार आहे, आणि काही बीमार गिमार नाही होती, चांगलीच होती वहिनी. मग दादाला चुपचाप सांगितलं मी, म्हटलं वहिनी नाटकं करते. मग दादा भल्ला बोलला, आ भल्ला बोलला राणी रे तुमच्यावाल्या गावातल्या <laughs> तुमच्या अशीच आहे का ती राणी? <laughs> माई वहिनी वय आता भल्ली नाट केली आहे ना पण वहिनी माहिती
काय माहित बा, मला नाही माहित. मी काय तिच्या घरी राहिले जातो, तुम्हाला माहित राहणार आहे ते काय करते काय नाही करत. आता तू सांग राहिली म्हणून.
नाही. काल लय काढली मग मी वहिनीची, दादाला बोलली. हा मी म्हटलं आई एकटीच आहे म्हटलं, हा आणि तुम्ही आईच्या भरशावर पाहता म्हटलं, दादा म्हटलं तू वहिनीला काहीच म्हणत नाही. मग नाही दादाही माझ्यासमोर काही बोलला नाही मग एक शब्द, आणि वहिनी नाही बोलली, आणि दादा मग वहिनीलेच बोले. आणि मग ते झालं. मी म्हटलं आज सकाळी माझ्यासोबत बोलणार नाही म्हटलं, पण सकाळीच उठल्या सहा वाजता सगळ्याच्या पहिले. हां मला म्हणते का पाहिजे तुम्हाला श्वेताताई, का पाहिजे तुम्हाला श्वेताताई, अशा करी. मी म्हटलं जाऊ द्या, राग तर कमसे कम असं म्हणा त्याच्या मनात माझ्याविषयी राग, आपण दाखवला नाही त्यानं.
तू काय बोललीस का? अगं मग ते तुझ्यासोबतच हे कर राणी, पहिले ते घुमणी आहे, घुमणी राहिले. तू काय बोलली तिले बिन फालतू?
बोलणार तर आहेच जी मी. हा श्यामजी बोलीन नाही तर काय. हा माई आई सकाळपासून उठून कामं करून राहिली, माई बहीण करून राहिली, मी करून राहिली, आणि त्या झोपन तर मी मरणारच नाही का त्याले काही? हा काहून नाही म्हणणार? आणि ते बी तवा जेव्हा मला माहीत पडलं का ते नाटकं करून राहिली बा म्हणून, हा ताप नाही आला आणि थाप नाही आला, बयास नाटकं करे, तर मी बोलणारच नाही का? लहानशी आहे का मी? चुपचाप ऐकून घे, तेच करत जाईन ते. हा म्हणून दादाला सांगितलं मी ना, अशीच करायला नाटकं करत जाईन झोपायचे, आणि माईकडून सगळे कामं करून घेत जाईन, आणि मग माई आई तर आहेच बोलणार, आणि सर्वजण मग माईलेच दोष देन.
हो ते बरोबर आहे म्हणा ते. आता तिचं तिला समजायला पाहिजे, बोलून राहिली ना पण ते आता जाऊ दे.
बोलून गिलून राहिले म्हणा त्या. बरं ठेवू का मी? मी काय म्हटलं, माया याच्यात बॅलन्स टाक ना जी, सगळं बॅलन्स संपलं जी. हां याच्यात म्हणते आजच्या पुरतं बॅलन्स आहे, आजच्या पुरतं बॅलन्स आहे असं करते ना, तर टाक ना जी याच्यात. हा बॅलन्स माया संपलं बॅलन्स, आता मला बाहेर जावं लागून टाकाले, नाही तर दादाले म्हणा लागून दादाच्या मोबाईलमधून टाका म्हणून, पण मला बरं नाही वाटत. हां तुम्हीच देणार टाकून आता.
हा ठीक आहे, टाकतो टाकतो. मी कामावर आहे, तर कामावरून येता येता टाकतो मग. अर्ध्या एक तासानं टाकलं चालेल ना?
हो हो आलं म्हणजे मी मॅसेजच करतो मग तुम्हाला.
बरं ठीक आहे मग, ठेव मग. I love you.
काय म्हणलं ऐकू नाही आलं?
कानात तेल टाक थोडंसं, मग ऐकू येते. ऐकू नाही आलो आली.
खरंच ऐकू नाही आलं, डबल म्हणा.
परवा येतो ना तू, तेव्हा सांगेन काय म्हणलं तर. ये मग तू.
ठेवा बरं आता फोन, परवा येतच नाही मी, आता बुधवारीच येतो.
नाही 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 I love you म्हटलं मी तुले.
कसे सारखे आले लाईनवर? आ नाही तर परवा सांगीन ना नेरवा सांगीन.
बा तेच कर. ये बरं लवकर तुझा, ये बरं, मला गमत नाही बरं त्याशिवाय. ये
हो येतो ना, येतो ना, परवा येतो ना, मला नाही गमत.
टाडे गमत नाही म्हणताना चांगली राहून राहिली तिथं. हा आणि मला म्हणते गमत नाही म्हणते, चांगली राहत असं मला म्हणते गमत नाही.
अहो नाही ना, खरंच खोटी नाही बोलून राहिली, तसं गमते म्हणा आपल्या घरी तर आपल्याला गमणारच आहे. हा गमते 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 म्हणूनच तर म्हणलं ना, राहतो बा अजून दोन चार दिवस.
आता फोनमधून एक बुक्की देतो त्या तोंडावर, रायतो रायतो करशील तो.
हो का?
ठेवा बरं फोन आणि टाका बॅलन्स लवकर.
अहो बबी ते तुया काका आलता म्हणते ना हो. हा मला माहित पडलं गावात त्या काका आलता तर आपल्या घरी आला नाही होत्या काका.
हो आले होते काका, कालच गेले, परवाच्या दिवशी आले, रात्रभर राहिले तिथं आपल्या निर्मलाबाईच्या घरी आणि कालच गेले सकाळी, सकाळीच गेले, साडे दहा वाजता गेले. मी गेलती त्याले चाय पाणी करासाठी बोलवाले गेलती तर लगेच चालले गेले म्हणे ते. मग जाऊ दे ना, गेले तर आलेले घर आहे, गेलेले काय मग हाय का नाही? आपण आल्या घरी, आपल्या घरी आले तर आपण मानदान करू, नाही आले तर मग कोण त्याची जबरदस्ती करता काय त्याच्या मागं आजी आजी करता.
माय बाई एवढ्या दूर आले आणि त्या घरी नाही आले का हो? हो आ, आपल्या घरी आलीच नाही हो बाई. हा बबिता तू बोलवाले गेलती का? थोडंसं लवकर जावं लागत होतं हो बाई, हो बोलवाले मग आले असते तुझे काका. हा
आजी आई जाऊ द्या, काय करता, काकाही मोठा शाकटा आहे मायावाला, जाऊ द्या. ते वावरासाठी गी आले असन ते, ते कुठे एवढ्या अंगणी नाही येते जी. हा आतापर्यंत पाहिलं का तुम्ही येतानी? हा लग्न झालं माय तवांपासूनच, बाईचं लग्न झालं, हा आले नाही ना काही नाही, आता आले. हा बाई म्हणे ते वावरासाठीच आले असन म्हणे, पाच एकर वावर आहे का नाही, हा त्याच्यातलं अडीच एकर आमच्या दोघी बहिणीचं नाव आहे का नाही, हा तर आमच्या दोघीच्या नावावर येते ना ते, तर त्याच्यासाठी गे आले असन ते लाडाई घुडाई लावाले. आणि निर्मला बाईसोबत बोलले आणि चालले गेले. एवढंच जर असतं तर आपल्या घरी मग रातच्या रातून आले नसते का? भेट तर घेतली असती. हा भेट घ्या आले नाही आले त्याले तर मग आपण काय अगं हे करायचं नाही का जी पिंकीचे बाबा? हा आता त्याले माहीत आहे, त्याले माहीतही पडलं का इथं बबिता राहिले आली बा म्हणून. मग रात्री तिथं थांबले बाईच्या घरी, निदान पाच दहा मिनिटं इकडं घरी तर आले असते आपले, एवढं हे असतं तर.
अच्छा बहीण माय बिन एवढंच असतं त्याला तर आला असता भेटीले. हा निदान जवायचा जवाई राहते बा, जवाईले राग येत. हा तर आला नसता तर काय? हा नाही नाही जाऊ दे. मला निर्मल भाऊना सांगितलं आपला सासरा आला होता म्हणे चुलत, हा म्हणून माहित पडलं म्हणजे. आणि साईन घेऊन द्यायची नाही, तुमच्या दोघे बहिणीचे नाव पडते ना, अर्ध हिस्सा घ्यायचा, हा अर्ध अडीच एकर घ्यायचं, द्यायचं नाही बिलकुल. काय नाही द्यायचं साईन घेऊन, अडीच एकर द्यायचं नाही बिलकुल वावर.
<laughs> आता बाबू तू म्हणतो तिला देऊ नको देऊ नको, साईन नको देऊ साईन नको देऊ, तिची इच्छा मा तिच्या मायचं वय ठेवायला बापाच्या आणि मायचं, तू कोण होय रे बाबू? हा तिला जबरदस्ती करून राहिला. ते दिवसा वाटलं तर then बाबू त्याले, नाही दिवसा वाटलं तर नाही then बाबू, तू कोण होय रे बाबू तिले म्हणणार? हा म्हणाले.
ह्या माणसाचा तर डोळ्याच आहे म्हणा पहिलेपासून, पहिलेपासून डोळ्या राहते. पण नाही बरोबर आहे म्हणा, मीच देत नाही साईन, बाई नाही देन ना तरी मी नाही देत.
नाही आई, तिचा सक्का भाऊ असता तर आपण म्हणलं असतं जाऊ दे बा, हा भाऊ हे सक्का सायालेच जाते, हा त्याचे लेकरं पाकरं खाल्ली असते म्हटलं असतं. हा पण हिचा चुलत काका होईना तो, आणि त्याच्यावाल्या त्याला एक पोरग पोरगी आहे, कधी नेत नाही घेत नाही काही नाही. हा जवळले कधी नेलं का मला तर नेलं का कधी का बोलावते अंगवणीनं. हा पाय बरं इथं आला गावात, भेट नाही घेतली ना काही नाही, तसंच चालला गेला. हाय का लेकाचे लायकीचे मग तू सांग बरं आई.
अहो मीच नाही देत. काय ले द्यायची हो साईन घे? हा मीच नाही देत. बाईले सांगितलं ना मी, तर बाई म्हणे आपण म्हणे द्यायचीच नाही साईन, अर्ध वावर घेऊन घेऊ म्हणे आपलं अडीच एकर. आ कोणी वायत असन तर ठीक म्हणे, नाही तर आपणच वायत जाऊ म्हणे. आ नाही तर मग का बटाईनं लावून देत जाऊ म्हणे कोणाले. आ या ना न अर्धे पैसे तू घेत जा आणि अर्धे पैसे मी घेत जाईन म्हणे, अशी म्हणे बाई. मग बरोबर आहे तिचं.
अरे ते तर बरं आहे हो, मग त्या बहिणीनं बरोबर म्हणलं. हा बरं आहे बरं आहे, ते बरं आहे. नाही नाही दोघ्या बहिणी वाटून घ्यायच्या बरोबर आहे. अडीच एकर सोडायला परवडते का बबिता? नाही सोडायचं, बिलकुल नाही सोडायचं अडीच एकर वावर. तुमच्या हक्काचं आहे ना, विकून टाका. नाही तर अडीच एकर अर्धे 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 पैसे वाटून घ्या दोघी बहिणी.
नाही जी, माय मन नाही आहे आणि बाईचंही मन नाही विकाचं. बाई तर म्हणे आपल्या बाबाची निशाणी होय म्हणे आखरी वावर म्हणे, ते त्या वावराच्या निमित्तानं आपलं जाणं येणं तरी राहील म्हणे. आ घर तर आहेच म्हणे आपलं बंद पडलेलं, वावर विकलं तर काय फायदा म्हणे मग. आणि ते म्हणे बाई मी नाही विकत म्हणे बाई म्हणे, तुले विकायचं असन तर विक म्हणे बाई, त्या वाटणीचं पण मी तर नाही विकत म्हणे. मग मी माये मन नाही आहे, बाबाची आखरी निशाणी होय. मला तर त्या वावरात गेलं का बाबाचीच आठवण येते जी. आ वावरात गेलं त्या का बाबाचीच आठवण येते मला तर अजूनही माझ्या डोळ्यासमोर ते दृश्य आहे. आ लहान होतं आम्ही तर बाबाच्या मागं जात जावं, शेंगा तोडाले, कापूस येचाले बाबासोबत आईसोबत. आ अजूनही मला असं वाटते का म्हणजे लयच म्हणजे ना आठवण येते जी. आ लढाई येते जी मला पिंकीचे बाबा कधी कधी.
जाऊ दे मग, तुझी इच्छा नाही आहे ना, त्या बहिणीची इच्छा नाही ना विकायची, जाऊ दे मग. करत जा दोघी जणी, नाही तर मग वाळून देत जा कोणाला बी, अर्धे अर्धे पैसे घेऊन घेत जा.
नाही नाही ह्या वर्षी आता वाहिलं, आतापर्यंत वायात आला काका. आ पण वावर घ्यायचंच होतं म्हणा, पण आता जाऊ द्या बा, वायू द्या. आ असं वाट पाय बोलन बाई चांगले करन बा आमचं. आ पण करतही नाही ना बोलतही नाही, दोन शब्द प्रेमाचे नाही, कोण सोडत? आ काहीच नाही सोडणार गिणणार. आ यावर्षी वायू देतो माल आहे त्याच्या वावरात, तर पुढल्या वर्षीपासून आम्ही वायणार आहे दोघी बहिणी, कोणाला लावून घालू नाही तर मग वायू. बाई म्हणे आपल्याला चाला चाला म्हणून राहिले म्हणे, त्याच्याचसाठी होय म्हणे. हा त्या नेऊन राहिले म्हणे आपल्या सायनीसाठी. यावर्षी राहू दे म्हणे, वायू दे म्हणे, आता पुढल्या वर्षीपासून आपण आपलं अर्धे एकर मोजून घ्यायचं म्हणे. हा कानून कायद्यानं ना आपण वायात जाऊ म्हणे.
अरे मस्त मस्त, एक नंबर एक नंबर, बरोबर आहे त्या बहिणीचं, एक नंबर, मस्त मस्त. पिंकी कुठे गेली हो? पिंकी नाही दिसून राहिली.
अरे बाबन्या, ते पोरगी वय का काय रे तू आली? हा नुसती घरात पाय नाही ठेवत ना काय नाही, डबटा दिला जर फेकून तिना आणि पळाली खेळाले नुसती. हा काय पोरगी वय रे ते, नाही जेवली कावली नाही काही ना काही.
<laughs> खेळू दे ना बाई, खेळाचं वय आहे तिचं, खेळू देत जा ना.
नाही नाही गावात खेळते ठीक आहे जी, पण पोरगी आपली साधी आहे ना जी पिंकी.
आ पिंकीचे बाबा मग कुठेही चालली जाईन कोणासोबतही बी काही सांगता नाही येत पोरीला, एवढी समज नाही आपल्यावाल्या, समज राहिले तिले शिकवत जा लागन, वळण लावा लागन तिले आता. हा तिले समजावून सांगत जा लागन, बाई अनोळखी माणसासोबत कुठं जायचं नाही, चाल म्हणलं तर एक तर जमाना नाही बरोबर. हा शाळेत जाते लेकरू बाहेर गावी नाही, तिले सांगत जात जा लागन बापा.
अहो चंटा आहे आपली पोरगी बबी, ते पोट्टी चंटा आहे, तिला सांगतच राहतो मी. मग बाबाशिवाय आईशिवाय आजीशिवाय कुठंच जायचं नाही म्हणतो मी. हा आणि एक सुरत दादा आणि ती मोठी आई तुझी आली आणि ते मोठी बाबा, बस याच्याशिवाय कुठं जायचं नाही. हा तर हो म्हणते, लक्षात ठेवते ते बरोबर बरोबर लक्षात राहते तिच्यावाल्या, नाही जात पोट्टी कुठं. हुशार आहे आपली पोट्टी.
हो बापा मग आजी काही काही ऐकू येते बापा ना काही देवा. आ लोकांमध्ये इन्सानियत नाही जी पिंकीचे बाबा. आ जनावरासारखे वागते जी लोक, मग भ्याव लागते, छाती धडधड करते. मग नाही आता शिक बर झालं तुम्ही सांगता तर म्हणा, मी सांगत जाईन तिले. आ तशी जात गीत नाही म्हणा पोट्टी, आपला येटाय सोडून कुठं जात गीत नाही, तेवढ्यानं बरं आहे. आणि मी बी पाहतच राहतो आणि तिले दिसली नाही थोडीशी तरी. वावरात गेली तर बरोबर बाईच्या घरी जाते, निर्मला बाईच्या घरी, रोशनीसोबत खेळत राहते, रोशनीच्या घरी त्या बाईसोबत, त्या स्माईलीसोबत, तेवढ्यानं बरी आहे. नाही हाय गे म्हणा चंट गिंट आहे.
जाय बनवर स्वयंपाक लवकर, जाय भूक लागली मले आज, लवकर मार संपला मायावाला, जाय बरं.
लवकर संपला, द्या बरं मग पैसे. आ दे ना मग मला पैसे.
च्या बहीण माय बिन आता तू पैशावरच टपली आहे का? लोकांचं देणं घेणं राहू दे, तुला देऊ काय? हा देणं घेणं नाही आहे का माय मांग?
आता तेच करणार जी, तुम्ही घरात नका देत जाऊ, तेच करा कराले.
स्वयंपाक बनव बनव लवकर जा.
मी नाही बनवत जा.
पाय बाई पाय पाय, मग हे अशी मार खाते मग माहाचा मार खाली पाय मग टाकू आता त्या कमरीचा लाच आता धरून.
बस तेवढंच येते तुम्हाला, दुसरं काय येते या आले तेवढंच येते.
नो पबिते जा ना, भूक लागली ना, जा ना, जा जा बरं, कर बरं स्वयंपाक लवकर कर बरं, भूक लागली जा. देतो जाय पहिले स्वयंपाक कर, जेव दे मला, जेवल्यावर देतो हिशोब मारल्यावर.
करतो ना आता, भाजीले काय करावं ना काय नाही करतो, थांबा. कोणाच्या गेलती हो तू आज? आम्ही येतो म्हटलं आता. आ झालं मला थोडंसं बरं वाटून राहिलं ते येतो म्हटलं तुमच्यासोबत, घरी गमत नाही ना हो चंदे. आम्हा कायले येतो व करणं बिचारे आराम, अजून झालं जास्त कमी जास्त माझे बसशीन बिचारे, काय तू बी आराम करायला भेटते तर कर ना बाई. पण घरी लय बोर होते हो चंदा, गमत नाही. तुम्ही जाता वावरात एकही बाई घरी नाही राहतो, कोणा तरी जवळ बसू हो मी बिचारे. आ येतो म्हटलं तुमच्या मांग मांग थोडीशी, झालं बरं वाटते ना आता थोडंसं मले. कोणाच्या गेलती? काय सकाळी मी त्या टेम्पोत गेलती बाई बायासोबत, सात वाजतापासून बारा वाजेपर्यंत. अंती गिनती आपल्या येट्यातल्या बाया आहे त्या दुसऱ्या येट्यातल्या बायासोबत जातो बाई. आ त्या खटल्यात गेलतो बाई आम्ही चार पाचही जणी. आणि दुपारून तीन वाजतापासून ह्या ग्रामसेवकच्या ते मेथी आपला सांबार ते हे आंबट चुका गिका आहे का नाही, तर ते भाज्या लावल्या ना तर तो व्यापाराला द्यावं लागते, तर मग तो नेते बाई. आता चार पाच दिवस आहे त्याचंवालं तिकडं, तर नेते. तर गेलती बाई तिकडं, दोनशे रुपये कसे येते तिकडं आणि सकाळी जातो इकडं. आ तर होते बाई.
अमाय काऊन इकडं तिकडं पोईन राहिले हो तुम्ही? तिकडल्या खटल्या काऊन चालल्या आपल्या येटायतल्या बाया?
अमाय आता काय सांगावं, मागच्यासारखे कामं नाही ना वा निर्मला बाई, तुले तर माहीत आहे. आ बाय जिकडं जाते तिकडं जाते बाई, जिकडं लागलं तिकडं उठून पळून राहिले आता. मग आता तू पडली बाई इथं बिमार, तर मग बाया जशा लागल्या तशा जाते आता. हा आता तू होती तर सांगत राय ओके मोके त्या वावरातलं इकडलं तिकडलं. आता बाया जिकडं लागल्या तिकडं जाते माय, काय करून मागच्या वेळच्या सारखी कसं कामही नाही ना व. हे पाऊस कधी येते कधी येते ते येते खूपच येते, कधी येते तर येतच नाही. आता पाय उघाड पडली तर जे उघाड पडली. आ मग आता आहे म्हणा उघाड पडली तर निन्न नान्न चालू आहे, खुरपून राहिले लोक आता वावरं.
हो हाय गे नाही म्हणा मागच्या वर्षीसारखे कामं तर नाही आहे पाहिजे असे. आता लोक तणनाशक हे ते आणि यावेळेस पयाट्या कमीच आहे ना, नुसते सोयाबीन पेरून राहिले लोक. हा पयाट्याला पैसा जास्त लागते म्हणते तर सोयाबीन पेरून राहिले मग.
पण मग सोयाबीन झाली तर झाली हो निर्मलाबाई, नाही तर ते बी मोठी गचकणी देते बिचारी. आ इथं आपल्या पयाटीत तरी काही नाही काही कापसात निघते हो, तुरीत निघते, कापसात निघते, काही नाही काही. आ मग मी तर लावली बाई पयाटीस लावली आणि तुरी माया जसं आहे तसं. हिचा बाप जाते बाई आपल्या रोशनीचा बाप सोकारीले लागू लागला पैसा आता. आता आम्ही तणनाशक मारलं, चांगलं लागलं, मेलं बाई तण.
बरं जाऊ दे, मी काय म्हणलं उद्या माया वावरात चाला, मी येत आहे. आणि ह्या आपल्या सूरजच्या बाबानं बाया सांगितल्या निंदाले, इकडं तिकडं जाऊ नका, उद्या चाला मायावाल्या वावरात. सकाळी ऊन राहते दुपारून, तर सकाळी चाला म्हटलं. आ तीन वाजेपर्यंत चाला लागे, दीड रोज घे जा. आ
येतो ना तिकडल्या खटल्यात जाण्यापेक्षा इकडं त्या वावरात येतो आम्ही सर्वच जणी येतो. चाल य- लावत असेल तर येतो बापा.
लावत असेल ना म्हणजे तण वाढून राहिलं ना मग. आता हे उगाळीचं तण लागतही नाही म्हणते, मरून नाही राहिलं तण. तर चला निंदा देत चाला माया वावरात उद्यापासून.
बरं बरं येतो ना. झाला का हो त्या स्वयंपाक गिंपाक रोशनीने केला असेल ना?
हो हो स्वयंपाक गी झाला, स्वयंपाक गी झाला, जेवण व्हायचे आहे. मी तेच विचारायला आलती तुले, त्या झाला का?
माय बारकी चुरकीच आहे बाई माय भाशी. हे सोनं भांडे मांडे नाही घासत, भांडे नाही घासत, कपडे नाही धुत, फरची झाडून टाकते, फरची गिरची नाही पुसत, तिला ते कामं नाही आवडत. <laughs> तिले स्वयंपाकात मोठा इंटरेस्ट आहे बाई. मग लय स्वयंपाकात इंटरेस्ट आहे, जाऊ दे ना माय. मग तेवढंच मला हातभार लागते ना बिचारे आता कामाच्या घाईत.
मग तिच्या घरी नसन घासत ते भांडे मांडे कपडे मपडे?
नाही हो, तिच्या घरी कुठं मशीन आहे ते कपड्याची वॉशिंग मशीन, आणि भांडे धुवाले बाई आहे. मग तिची माय स्वयंपाकच करते, ह्या पोरगी काहीच नाही करत. आणि इकडं आली तर करते तिले. तिची माय म्हणते म्हणते तू करू नको, ते कराले करते म्हणते मंदा मंदात. तिची माय ते चारू बाई करू देत नाही तिले. जाऊ दे बा, आहे तोपर्यंत आपल्या घरी करते, मग तिच्या घरी गेल्यावर करणेस आहे. लाडाची पोरगी आहे ना हो ते.
मग सांग बरं, भांडे घासाले बाई, कपडे तिचे मशीनमध्ये जाते म्हणते, मग काय करावं लागते नाही ते दोन चार पोऱ्या आणि बस झालं. काय आहे हो तिच्या मायले काम आणि काय ते पोरगी काम करणार मग? तर पाहा मग. आ सबस्क्राईब वाढवा जी. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब वाढवा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. मी वाचतो रे तुमचे कमेंट्स, सगळ्याचे वाचतो मी कमेंट्स. हा एक तर मोबाईल नाही माझ्याजवळ, नवऱ्याचा मोबाईल घ्या लागते. <laughs> पाच दिवसभर नवरा घरी आहे, <laughs> आज सुट्टी मारली तर आज दोन व्हिडिओ बनवले. नाही तर मग सहा वाजता उठा लागते, सकाळी व्हिडिओ बनवा लागते. हा दोन चार घंटे, हा नऊ दहा वाजेपर्यंत. <laughs> आणि मग का नाही हातपाय धुवारी येते संध्याकाळी घरी, मग पाच वाजता कधी सहा वाजता, तर तेव्हा मग मी व्हिडिओ अपलोड करतो. लय माय मागं परेशानी चालू आहे, काय करता. <laughs> तुम्ही सबस्क्राईब करा, माझी हिंमत वाढते, मला करूशा वाटन. कधी कधी तर मोबाईल भेटला नाही तर करतही नाही मी व्हिडिओ मग. <laughs> हा असं आहे ना. आता काही माझ्या स्वतःचा मोबाईल येईपर्यंत मग <laughs> असंच चालवा लागते. काय करता मग आता. लाईक कमा लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आ आणि सबस्क्राईब वाढवायची आ विनंती आहे जी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब वाढवा. आ पण प्लीज म्हणते म्हणजे कसं सबस्क्राईब वाढवा तुम्ही. असं आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओ माझेवाले आवडत असेल तर आ तुमच्यासारखी साधी भुईच आहे जी मी. आ लेकरू झोपावून असलं सकाळी तर बनवतो व्हिडिओ. आ कसं लय दगदग होते मग सहा वाजतापासून नऊ साडेनऊ वाज वाजते, मग स्वयंपाक पाणी मग चालते माये तीन चार वाजेपर्यंत कामं. मग असं आहे, काय करता आता. <laughs> हां मोबाईलवर आहे अटकून. बरं पा व्हिडिओ कसा वाटला तर सांगा. आ उद्या सकाळी अजून मी व्हिडिओ बनवतोच, टेन्शन नका घेऊ, उद्या टाकीन मी व्हिडिओ. आ सहा वाजता उठून मी करतो परिश्रम, <laughs> तुम्ही फक्त साथ द्या मला.